ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानत्रिपुटीचे कर्मत्रिपुटीत रूपांतर भाग तिसरा. ओव्या आहेत चारशे चौऱ्याण्णव ते पाचशे सहा. ज्ञानदेव ज्ञानत्रिपुटीचे कर्मत्रिपुटीत कसं रूपांतर होतं ते स्पष्ट करत आहेत.
आणि आपण होऊनी करता ज्ञाना आणि करणता तेथे ज्ञेयेची स्वभावता कार्य होय.
आणि ज्ञाता आपण करता होऊन ज्ञानाला करणता म्हणजे साधनपणा आणतो तेव्हा ज्ञेय हे स्वभावतःच कार्य म्हणजे क्रियेचे फल होते.
ऐसा ज्ञानाची ये निजगती पालटू पडेगा सुमती, डोळ्यांची शोभा राती पालटे जैसी.
हे बुद्धिवान अर्जुना, याप्रमाणे ज्ञानाच्या स्वतःच्या गतीला पालट पडतो. म्हणजे ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय ही त्रिपुटी जाऊन तिच्या ठिकाणी कर्ता, करण व कर्म अशी त्रिपुटी येते. कारण ज्ञानच ज्ञाता झालेले असल्यामुळे ज्ञात्यात प्रथम पालट झाला की ज्ञान व ज्ञेय हीही बदलतात. ज्याप्रमाणे रात्री डोळ्यांची शोभा बदलते म्हणजे त्यांचे तेज कमी होते त्याप्रमाणे.
का अदृष्ट झाली या उदासू, पालटे श्रीमंताचा विलासू, पुनवे पाठी शीतांशू पालटे जैसा.
अथवा प्रारब्ध उदास झाले म्हणजे श्रीमंताच्या विलासास उतरती कळा लागते. ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या नंतर चंद्राची स्थिती बदलते म्हणजे दिवसेंदिवस त्याची एक एक कला कमी होते.
तैसा चाळीता करणे ज्ञाता वेष्टीजे करतेपणे, तेथीची तिये लक्षणे ऐका आता.
त्याप्रमाणे ज्ञाता इंद्रियद्वारा व्यवहार करावयास लागल्याबरोबर तो ज्ञाता कर्तेपणाने व्यापला जातो. आता ज्ञाता हा जेव्हा कर्ता होतो त्यावेळची लक्षणे ऐक.
तरी बुद्धी आणि मन चित्त अहंकार हन हे चतुर्विध चिन्ह अंतःकरणाचे.
तर बुद्धी, मन, चित्त आणि अहंकार हे अंतःकरणाचे चार प्रकार आहेत.
बाह्यत्वचा श्रवण चक्षु रसना घ्राण हे पंचविध जाण इंद्रियेगा.
आणि अंतःकरणाच्या बाहेर त्वचा, कान, डोळे, जिव्हा व नाक ही पाच प्रकारची ज्ञानेंद्रिये आहेत असे समज.
तेथ आतुले तव करणे करता कर्तव्य घे उमाणे, मग तै जरी जाणे सुखा येते.
तेव्हा कर्ता जो जीव तो आतल्या इंद्रियाने म्हणजे अंतःकरण चतुष्टयाने कर्तव्याचा म्हणजे कर्माचा हिशोब घेतो म्हणजे विचार करतो व ते कर्म करणे आपल्याला सुखकारक होईल असे जर त्याला वाटले.
तरी बाहेरिले तियेही चक्षुरादिके दाहाही उठवणी लवलाही व्यापारासुये.
तर बाहेरील त्या चक्षु वगैरे दहा इंद्रियांनाही लगबगीने उठवून व्यापाराला लावतो, म्हणजे कर्म करावयास लावतो.
मग तो इंद्रिय कदंबू करविजे तव राबू जव कर्तव्याचा लाभू हातासी ये.
मग आरंभ केलेल्या कर्माचे फल हस्तगत होईपर्यंत त्या इंद्रिय समुदायाकडून मेहनत करवितो.
नाते कर्तव्य जरी दुःखे फळेला ऐसे देखे तो लावी त्यागमुखे तिये दाहाही.
अथवा त्या कर्तव्याचे दुःख हे फल होईल असे जर त्याला वाटले तर तीच दहाही इंद्रिये त्या कर्तव्याच्या त्यागाकडे लावतो.
मग फिटे दुःखाचा ठावो तव राहाटवी रात्री दिवो विकवणू वाते करावो जयापरी.
मग ज्याप्रमाणे धान्याचा कणही जवळ नसलेल्या शेतकरी मनुष्याला राजा शेतसाऱ्याबद्दल राबवितो त्याप्रमाणे मग तो दुःखाचा ठाव ठिकाणा नाहीसा होईपर्यंत रात्रंदिवस इंद्रिय समुदायाला राबवतो.
तैसेनी त्याग स्वीकारी वाहता इंद्रियांची धुरी ज्ञातयाते अवधारी करता म्हणिपे.
अर्जुना ऐक, त्याप्रमाणे त्याग स्वीकाराच्या क्रियेत म्हणजे कर्मात इंद्रियांचे जो वाहत असताना ज्ञात्याला कर्ता असे म्हणतात.
आणि कर्तव्याच्या सर्व कर्मी आहुतांची या परीक्षमी म्हणून इंद्रियाते आम्ही करणे म्हणू.
आणि कर्त्याच्या सर्व कर्मात इंद्रिये ही आहुताप्रमाणे कर्म करण्यास समर्थ असतात, म्हणून इंद्रियांना आम्ही करण म्हणतो.
ज्ञानत्रिपुटीतील ज्ञात्याचे कर्मत्रिपुटीतील कर्त्यात रूपांतर कसे होते तेच ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. स्वतःकडे कर्तृत्व घेतलेला ज्ञाता ज्ञानास कारणत्व आणतो, म्हणजे कर्म करण्याचे कारण बनवतो व ज्ञेय जे आहे तेच कार्य बनते. उदाहरणार्थ मी चंद्र पाहिला, येथे मी हा ज्ञाता आहे, चंद्र हे ज्ञेय आहे. येथे मी कडे कर्तृत्व आल्यामुळे ज्ञाता करता झाला आणि चंद्र जे ज्ञेय आहे म्हणजे जाणून घेण्याची गोष्ट आहे ते पाहण्याच्या क्रियेत कर्म झालं. पाहण्याची क्रिया होऊन चंद्राचे ज्ञान होण्यासाठी तो नेत्राला करण बनवतो, तेव्हा ज्ञान हे करणात परिणत होते. ज्ञाता स्वतः करता झाल्यानं ज्ञानास इंद्रियरूप प्राप्त होतं आणि ज्ञेय वस्तू विषय होऊन तिचा कर्त्याने उपभोग घेतल्याने ते कर्म होतं. अशा प्रकारे ज्ञाता, ज्ञेय व ज्ञान ही ज्ञानत्रिपुटी कर्ता, कर्म आणि करण अशा कर्मत्रिपुटीत परिणत होते. आधी ज्ञात्यात पलट होतो व त्याप्रमाणे नंतर ज्ञेय व ज्ञान यातही बदल घडतो.
हा बदल ज्ञानदेव दृष्टांतांच्या माध्यमातून स्पष्ट करत आहेत. रात्री डोळ्याचं तेज कमी होऊन दृष्टी मंदावते किंवा दैव फिरले की श्रीमंतीला उतरती कळा लागते किंवा पौर्णिमा संपली की चंद्राच्या तेजात पालट होऊन तो हळूहळू क्षीण होऊ लागतो. त्याप्रमाणे ज्ञाता इंद्रियांना राबवत असल्यामुळे त्याला कर्तेपणा येऊन चिकटतो. ज्ञानदेव पुढे ज्ञाताला कर्तेपणा कसा येतो ते स्पष्ट करून सांगत आहेत. मन, बुद्धी, चित्त व अहंकार हे अंतःकरण चतुष्टय. त्याद्वारे अंतःकरणाची अभिव्यक्ती होते. त्वचा, कर्णेंद्रिय, चक्षु, रसना आणि घ्राणेंद्रिय ही पाच ज्ञानेंद्रिय आहेत. या ज्ञानेंद्रियांच्या द्वारे अंतःकरणाला बाह्य विषयांचं ज्ञान होतं. उदाहरणार्थ, झाडाखाली पडलेला आंबा डोळ्यांना दिसला, डोळे ती संवेदना अंतःकरणापर्यंत सुपूर्त करतात. मग बुद्धी तो आंबा घेण्याजोगा योग्य आहे की नाही याचा निश्चय करते व आपला निर्णय कर्त्याला म्हणजे जीवाला कळवते. घेण्यायोग्य असेल तर कर्ता पंच ज्ञानेंद्रिय व पंच कर्मेंद्रिय यांना तो घेण्याच्या कामी प्रवृत्त करतो. क्रियेचे फल हाती येईपर्यंत तो त्या इंद्रिय वर्गाला राबवतो. उलट तो आंबा घेण्यायोग्य नाही असं कळून आलं तर जीव सर्व इंद्रिय वर्गाला त्या आंब्याचा त्याग करण्यास भाग पडतो. दुःख नाहीसे होईपर्यंत व सुख प्राप्त होईपर्यंत तो असा इंद्रियांना राबवत असतो. ज्ञानदेव कर वसूल करणाऱ्या राजाची उपमा त्या कर्त्याला देतात. शेतसारा जर शेतकऱ्यांनी भरला नसेल तर राजा तो जमा करीपर्यंत शेतकऱ्याला वेठीला धरतो. तसा जीव इंद्रियांना वेठीला धरतो आणि अशा प्रकारे सुखाचा स्वीकार व दुःखाचा त्याग या क्रियामुळे इंद्रियांचा जो त्या ज्ञात्याच्या मानेवर असतं. अशा ज्ञात्यास कर्ता असं म्हटलं जातं. कर्त्याच्या सर्व कर्मात इंद्रिये ही अवतासारखे सक्षम होतात आणि म्हणून त्यांना करण म्हणजे कर्माचं साधन असं म्हणतात. आणि या इंद्रियांकडून कर्ता ज्या ज्या क्रिया करवतो त्या क्रियांनी जे व्याप्त होते ते कर्म. पुढे ज्ञानदेव कर्मसंचय या शब्दाचं स्पष्टीकरण करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.